कोपरगाव शहर पोलिसांनी मोटरसायकल चोरी करणाऱ्या गुन्हेगारांचा केला पर्दाफाश बारा लाख हजार रुपये मोटारसायकल हस्तगत शहर पोलिसांची धडाकेबाज व मोठी कारवाई आरोपी कोपरगाव शहरातीलच शहरातील निवारा भागात राहणारे प्रकाश सुखदेव कांगणे यांच्या मालकीची एच एफ डिलेक्स एम एच पंधरा एच जे बँशी तेरा व त्यांच्या शेजारी राहणारे नितीन नातू लष्करे यांच्या मालकीची एच एफ डीक्स एम सतरा सी एफ शून्य चार एकतीस अशा दोन मोटार सायकली कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेल्याची घटना घडली होती याबाबत शहर पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद करण्यात आली होती दरम्यान दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की श्रावण सकाराम वाघ राहणार सोमठाण जोश तालुका येवला जिल्हा नाशिक यांच्याकडे चोरीची मोटारसायकल असल्याची माहिती मिळाली यावर पोलिसांनी वेगवेगळी दोन पथके तयार करून आरोपी श्रावण सकाराम वाघ याला ताब्यात घेतले त्याला चोरीची मोटारसायकल याबाबत विचारले असता अगोदर त्याने उडवा उडवीचे उत्तरे दिले मात्र पोलिसांनी त्याला विश्वासात घेऊन पुलिसी खाक्या दाखवताच त्याने त्याच्याकडे दोन चोरीच्या मोटार असल्याची कबुली दिली तसेच या मोटारसायकली कोपरगाव येथील आरोपी कृष्णा प्रकाश शिंदे राहणार इंद्रानगर कोपरगाव याने कोपरगाव परिसरातून चोरलेल्या मोटारसायकली माझ्याकडे विक्रीसाठी आणल्या असल्याची कबुली दिली त्यानंतर पोलिसांनी या आरोपी ताब्यात घेतले दरम्यान मुख्य आरोपी कृष्ण प्रकाश शिंदे राहणार इंद्रानगर याचा शोध घेत असताना आरोपी कृष्ण शिंदे हा मोटरसायकलवरून वरून पळून जात असताना पथकातील पोलिसांना दिसला पोलिसांनी या आरोपीचा पाठलाग करून त्यास पकडले त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने शहरातून विविध ठिकाणाहून आपण विविध कंपन्यांच्या मोटार चोरल्या असल्याची कबुली दिली व या मोठा आरोपी श्रावण सकाराम वाघ यांच्याकडे आरोपीवर विविध स्वरूपाचे गंभीर गुन्हे देखील माहिती पोलीस उपविभागीय अधिकारी शिरीष वमने यांनी दिली सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून कारवाईमध्ये पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख पोलीस उपनिरीक्षक रोहिदास टोमरे पुलिस हेड कॉन्स्टेबल एचबी कोरेकर पुलिस कॉन्स्टेबल डी आर तिकोने पुलिस हेड कॉन्स्टेबल चालिंदर तमनर अर्जुन दारकुंडे गणेश काकडे श्रीकांत कुराडे महेश फड आदींनी ही कारवाई केली आहे शूटिंग है दिनांक बावीस जून दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि पोलीस उपनिरीक्षक श्री रोहिदास ठुमरे यांना कोपरगाव शहरातील ज्या वारंवार चोरीला जाणारे मोटरसायकल आहे यांच्या संदर्भात गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळालेली होती या बातमीच्या अनुषंगाने त्यांनी त्या बातमीच्या खात्री करण्यासाठी जेव्हा त्यांनी श्रावण सकाराम वाघ रेवला याच्याकडे काही चोरीच्या मोटरसायकल असल्याची आणि या मोटरसायकल कोपरगाव शहरातून चोरी झालेला आहे अशी माहिती भेटली होती त्याच्या अनुषंगाने त्यांनी सदरच्या व्यक्तीकडे आणखी तपास केला असता त्याच्या घरी काही मोटरसायकल ज्या चोरीच्या चो होत्या आणि ज्या आपल्या पोलीस स्टेशनला त्यांच्या गुन्ह्याची नोंद होती अशा आढळून आल्या या व्यक्तीला ताब्यात घेतल्यानंतर आपण या व्यक्तीने ह्या मोटरसायकल कुठून आणलेल्या आहेत आणि त्याला कोण विक्री करत होतं हे या अशी चौकशी करत असता आपल्याला याच्यामध्ये जो मुख्य आरोपी ज्याला आपण अटक केलेला आहे ज्याचं नाव कृष्णप्रकाश शिंदे जो राणार इंदिरानगर कोपरगाव पण आपल्याला तो लोणी पोलीस स्टेशनच्या हद्दीत आढळून आलेलं आहे जिथून आपण त्याला अटक केली होती तर, आपन ताबेद तर आपन के लिए आपन ताबेद या आरोपीला आपण ताब्यात घेतले या चौकशीतून या आरोपीकडून आपल्याला जवळपास आपल्या शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पंचवीस ज्या चोरीच्या मोटरसायकल आहेत त्या आपण जप्त केलेल्या आहेत आणि त्या मोटरसायकल आपण लवकरच न्याय मान्य न्यायालयाच्या आदेशानंतर सदर गाडी मालकांच्या ताब्यात देणार आहोत या कारवाई दरम्यान जे आपल्याला मोटरसायकल आपण मिळवलेले आहेत त्यांचे एकूण मूल्य बारा लाख सत्याहत्तर हजार असून आज रोजी चौ चोवीस मोटरसायकल आपल्याकडे जमा आहेत आणि एक पंचवीसावी मोटरसायकल पण आपण येत आहे आप आपल्याकडे आणि आरोपीची सध्या आपण पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि त्याच्याकडे अजून आपण विचारपूस करत आहोत आणि आणखी काही मोटरसायकल आपल्याला त्याच्याकडून मिळून येण्याची अपेक्षा आहे शक्यता आहे त्या दृष्टीने आणखी आपला तपास चालू चालू आहे तसेच या आरोपीने इतर पोलीस स्टेशनमध्ये पण काही मोटरसायकल चोऱ्या केलेल्या आहेत का त्याच्या अनुषंगाने आपण त्याच्याकडे विचारपूस करत आहोत आज रोजी मिळालेल्या मोटरसायकलपैकी जवळपास आपल्याला जे आपण गाड्यांचे इंजिन नंबर चेस नंबर जेव्हा चेक केले त्याच्यातले सोळा मोटरसायकल या कोपरगाव को शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गेलेले आहे अशी माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे बाकीच्या जे मोटरसायकल आहेत त्या इतर कोणत्या पोलीस स्टेशनमधून चोरीला गेलेल्या आहेत तर याचा आपण तपास करत आहोत तसेच सदरचा आरोपी हा एकदम अट्टल प्रवृत्तीचा असून याआधी तो बरीच वर्षे जेलमध्ये राहिलेला आहे तसेच त्याच्यावर कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला आधीचे अकरा गुन्हे दाखल आहेत ज्याच्यामध्ये मोटरसायकल चोरी असेल चेन स्नॅचिंग असेल तसेच दरोड्याचा प्रयत्न असे विविध प्रकारचे गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत या आरोपीच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता आणखी तो जो अटल त्याचे सवय आहे जो कुख्यात येतो त्याच्या अनुषंगाने आपण त्याच्यावर आता पुढची कायदेशीर कारवाई जेणेकरून तो लवकर बाहेर जेलमधून सुटणार नाही अशा प्रकारे आपण त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत या कारवाई दरम्यान कोपरगाव शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री प्रदीप देशमुख आणि त्यांच्या टीमने एकदम उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे या कामगिरी दरम्यान आम्हाला आपल्या जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर विभागाचे अप्पर पोलीस अधीक्षक मान्य श्री वैभव कलू बर्मेसर यांचे अनमोल मार्गदर्शन आहे हे जे अट्टल गुन्हेगार आहेत जे वारंवार गुन्हे करताना आढळून येतात किंवा आपण आरोपी अटक केल्यानंतर काही दिवसांमध्ये ते जामीन मिळून बाहेर येतात त्यांच्यावर आपण आता विधानसभा निवडणूक पण जवळ आलेलीच आहे त्याच्या अनुषंगाने आपण अशा आरोपींवर हद्दपारीची पण प्रस्तावांची तयारी करत आहोत मी तुम्हाला सांगू इच्छितो की अहमदनगर जिल्ह्यामध्ये लोकसभा दोन हजार चोवीस निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या उप उपविभागातून सर्वाधिक जास्त हद्दपार व्यक्ती करण्यात आलेल्या होत्या ज्यांची संख्या बावीस होती एकूण बावीस व्यक्तींना लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान हद्दपार करण्यात आले होते त्याच प्रकारे आपण विधानसभेच्या दृष्टीने तयारी सुरू केलेली आहे ज्यांचे ज्यांचे गुन्हेगारी रेकॉर्ड आहे त्यांचे आपण रेकॉर्ड काढून त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई आणि जर ते व्यक्ती आधीचे हद्दपार असतील आणि पुन्हा ते काही नवीन गुन्हा करताना आढळून येतील तर त्यांच्यावर एमपीडी किंवा टोळीने गुन्हा करत असतील तर मोका अशी आपण कारवाई प्रस्तावित केलेली आहे ती कारवाई चालू येतील येत्या काळात तुम्हाला दिसून येईल